हॅलो यूट्यूब फॅमिली, खूप छान सपोर्ट करत आहात. असंच तुमचा कायम सपोर्ट असू द्या. प्लीज लाईक करा, थोडेसे व्हिडिओ शेअर करा.
लिंबू,
माझे कॉमेडीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करा.
मँगो, केशर आंबा.
आम्ही काल गेलो होतो आमच्या शेतामध्ये. रविवारची सुट्टी होती मुलाला. हे आमचं शेतामधलं घर आहे. हे आमचे झाडं आहेत.
दिगंत, ए दिगंत, तुला पेरू पाहिजे का?
शेतामध्ये नारळाची झाडे, परत पेरूचे पेरू पण लागलेले आहेत.
पेरू रे. गोड आहेत आपले पेरू.
आता तुम्हाला मी पेरू लागलेले दाखवते.
बाय बाय, किती खाली पडलेत रे हे.
पण ते काय रोग पडलाय काय माहिती, असं काळपट काळपट पेरू झालेले आहेत. त्याला फवारणीच नसते, असं नैसर्गिकच येऊ देतो.
पेरू किती वेस्ट गेलेले आहेत, कोणी बघितलंच नाही ह्याला.
खाली खूप गळायला आलेले आहेत. हे बघा, तसे असे डाग डाग पडलेत. देशी पेरू आहेत.
खूप लागलेले आहेत.
4-5 झाडं आहेत खाण्यासाठी. ही अशोकाची झाडं 20-25 वर्ष झाले लावून खूप उंच आलेले आहेत. इथूनच एंट्री आहे आम्हाला गाडीला वगैरे यायला. खूप उंच झालेले आहेत. तिथंच एक नारळाचं लावलेलं होतं, पण ते नारळाचा वरचा भागच वाऱ्यानं पडला आहे. नारळासहित पडलं. व शेतीमध्ये आमच्या तुरीचे झाडं आहेत. हे बघा, तूर लावलेली होती, फुलं पण लागले आहेत त्याला. अजून त्याच्यामध्ये बी भरलं नाही आणखीन, पण छान ग्रो झालेलं आहे ते झाडं, मस्त झालेले आहेत, डेरेदार आहेत. ते सुरुवातीला ना हे झाड ना थोडेसे थोडे कट पण केले होते, त्या ज्यांनी लावलेत त्यांनी कट पण केले होते. खूप छान डेरेदार झालेले आहेत. कट करतात वाटतं बहुतेक तुरीचे झाडं. हे आमचं इथं आवळ्याचं झाड आहे, खूप मोठं आलेलं आहे. त्याला मोसममध्ये खूप आवळे लागतात, खूप म्हणजे खूपच गच्च भरतंय आवळ्यानं. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ माझा नक्की कमेंट करा. हे आमचं थोडंसं रद्दी सामान वगैरे ठेवण्यासाठी एक रूम आहे. इथं सगळे शेतीचे साहित्य वगैरे ठेवले जातात. मस्त फुलाने गच्च भरलेलं आहे. अशोकाचे ट्री.
फवारण्या पण भरपूर केल्यात बरं का ह्या तुरीसाठी. माझा मुलगा स्कूटी खेळत आहे. त्याला खूप आवड आहे माझ्या मुलांना. हे इथं काहीतरी मका वगैरे लावली होती, आता ती मका काढली आहे. हे आमचं चिंचचे झाड. खूप चिंचा लागत होत्या दरवर्षी, पण ह्या वर्षी लागल्या नाहीत, काही जास्त लागल्या नाहीत, कमीच लागल्यात ह्या वर्षी. दरवर्षी खूप चिंचा लागतात. विहीर पण आमची खूप मोठी आहे, फुल पाणी भरलंय विहिरीमध्ये. पाऊसच एवढा झालाय ना, खूप पाऊस पडला ना, विहीर गच्च भरलेली आहे. आणि साईडला ते गोट फार्म म्हणून एक केलं होतं आम्ही, पण सध्या आम्ही बंद केलं आहे, कारण की आम्हाला वेळच मिळत नाही, त्याच्यामुळे बंद केलं आहे. भरपूर शेळ्या कोंबड्या वगैरे होत्या. आमच्या सासूबाई पण कोंबड्या वगैरे करायच्या. चला, thank you.